महावीर जयंतीच्या बद्दल सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज महावीर जन्म कल्याणक आहे, त्यानिमित्त आम्ही एक भव्य महोत्सव चालू आहे. त्याच्यात वरघोडा म्हणजे एक रॅली जाते आहे. त्याच्यात आपले महावीर स्वामीचं मंदिर बनवलेलं आहे आणि अष्टमंगल बनवलेलं आहे. ते एक झाकी आहे, ते एक बघितल्यासारखं आहे. भुसावळ शहरामध्ये दोन मंदिर आहे. एक प्राचीन दिगंबर मंदिर आहे आणि एक शीतलनाथ स्वामीचं नवीन मंदिर बनलेलं आहे. त्याच्यात पार्श्वनाथ स्वामीचं पण मूर्ती आहे, एक महावीर स्वामीची पण मूर्ती आहे. तर म्हणून एक त्यानिमित्त एक भव्य साजरा होतो आणि सगळ्यांना आमच्यातर्फे आणि माझ्या पूर्ण मी अध्यक्ष सुमित चोरडिया, हे माझे सहयोगी उपाध्यक्ष बजाज साहेब आणि बाकी सगळ्या समितीतर्फे हार्दिक शुभेच्छा.
महावीर जयंती के उपलक्ष्य में सभी भुसावल नगर वासियों को महावीर जयंती की शुभकामनाएं और महावीर भगवान का संदेश, जियो और जीने दो.
सर्व भुसावळवासींना भगवान महावीर जन्म कल्याणकच्या खूप खूप शुभेच्छा.